नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अ, पदाधिकाऱ्यांच्या निवडी नुकत्याच संपन्न झालेल्या आहेत. यामध्ये फलटण तालुक्याच्या मनसेच्या तालुका अध्यक्षपदी अ, किसनराव काशीद यांची निवड झालेली आहे. अ, मिरढे तालुका फलटण गावचे सुपुत्र आहेत आणि त्यांची फलटण अ, तालुका मनसेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. आपण त्यांच्याशी भेटणार आहोत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. किसनराव, आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
अ, तुमचं अ, या ठिकाणी मनसेच्या फलटण तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे, तुमची पहिली प्रतिक्रिया?
सन्माननीय अ, पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी आणि सातारा जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा पाटील यांनी माझ्यावरती फलटण तालुका अध्यक्षाची जबाबदारी टाकलेली आहे. तरी ही जबाबदारी अत्यंत चांगल्या प्रकारे पार पाडून फलटण तालुक्याला एक मनसेची एक नवीन ओळख निर्माण करून देण्याचा प्रयत्न मी निश्चित करेन आणि ह्या पदाला मी न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
अ, खरं तर किसनराव, आपण गेल्या अनेक वर्षांपासून अ, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक अ, या सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत आहात. अ, नेमका आपला प्रवास कसा झाला नेमका?
अ, सुरुवातीला दोन हजार दहा अकराच्या दरम्यान मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होतो. अ, त्याच्यानंतर एक एम पी एस सीच्या मी दोन तीन इंटरव्ह्यू दिलेले आहेत राज्यसेवेच्या. त्याच्यानंतर हळूहळू स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू केलं. त्याच्यानंतर अ, मी दोन हजार सोळामध्ये दोन हजार सोळामध्ये मिरडेगावच्या पोलीस पाटील पदाची धुरा हाती घेतली आणि दोन हजार चोवीसपर्यंत मी पोलीस पाटील पदावर कार्यरत होतो.
बोल.
त्याच्यानंतर अ, जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये मी माझी निवड मनसे पर्यावरण सेनेच्या चिटणीसपदी निवड करण्यात आली होती. आणि त्याच्यानंतर आता अ, नुकतीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा पाटील यांनी फलटण तालुका अध्यक्षपदाची धुरा माझ्यावरती सोपवली.
चालू. हां. अ, मनसेच निवडायचं खरं कारण काय तुमचं नेमकं हे? म- महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुम्ही निवडली राजकारणात प्रवेश केल्यानंतर, अ, काय कारण नेमकं?
आज अ, पाहायला गेलं तर सर्व पक्ष सत्तेमध्ये होते आणि कोणत्याच पक्षाची सत्ता ही कायमस्वरूपी स्थिर राहिली नाही. आता सध्याच्या पाच वर्षात आपण बघितलं, मग जो पक्ष आता सत्तेत नाही पण ज्या पक्षाची ध्येयधोरणं हे खूप स्ट्रॉंग आहेत आणि महाराष्ट्राला एक वेगळं आदर्शवत ठरवण्यासाठी ज्यांनी एक ब्ल्यू प्रिंट तयार केली आहे आणि एक युवकांचे आदर्शस्थान बनलेले आहेत, तर ते म्हणजे अ, सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि त्यांचे आचारविचार हे मला खूप प्रभावित ठरलेले आहेत. मला खूप प्रोत्साहित केले त्यांनी त्या आचारविचारांनी आणि म्हणून मी अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये काम करण्याचं ठरवलं.
अ, तुमचं किशनराव शिक्षण पण चांगलं झालेलं आहे. काय नेमकं तुमचं शिक्षण काय नेमकं?
अ, माझं इतिहास विभ विभागामध्ये अ, इतिहास विषयामध्ये मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे. त्याच्यानंतर डी एड डी एडची पदविका घेतलेली आहे. कंस्ट्रक्शन सुपरवायझरचा डिप्लोमाही मी केलेला आहे आणि मी आता लॉच्या पदविकेला मी शेवटच्या वर्षामध्ये शिकत आहे.
एक उच्च शिक्षित तुम्ही खरं तर यामध्ये आहे, उच्च शिक्षण घेतलेलं आहे. अ, काय नेमकं उद्देश आहेत भविष्य काळामध्ये, अ, संकल्पना काय आहेत तुमच्याकडे नेमक्या?
आता अ, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या समोर सर्वात मोठी युवकांच्या समोर जी समस्या आहे ती बेरोजगारीची. मग कुठेतरी त्या बेरोजगारीला कुठेतरी अ, थांबवून या राज्याच्या आणि अ, देशाच्या प्रगतीसाठी आपला कुठेतरी हातभार लागावा, त्या अनुषंगाने सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आचारविचाराशी जुळून एक त्यांच्याशा त्यांच्या विचारांवरती प्रभावित होऊन मी या पक्षाशी एकनिष्ठ होऊन काम करण्याचा प्रयत्न करणार आहे.
अ, भविष्य काळामध्ये तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी तुमच्यावरती सोपवलेली आहे. अ, काय नेमकं तालुक्यामध्ये काय संघटन मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून काय करणार आहे नेमकं?
अ, फलटण तालुक्यामध्ये अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जास्तीत जास्त शाखा उघडून जे तरुण युवक आहेत त्या युवकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पक्षामध्ये प्रवेश करून त्यांना एक वेगळ्या मार्गानं आणि बेरोजगारीवर मात करण्यासाठी किंवा त्यांच्या विकासासाठी जेवढं आपल्याला करता येईल पक्षाच्या माध्यमातून तेवढं करण्याचा प्रयत्न मी निश्चित करणार आहे.
अ, त्या अगोदर तुमची तालुका कार्यकारिणी असेल त्याबाबत काय तुमच्या मनामध्ये आहे नेमकं?
अ, एक आठ ते दहा दिवसामध्ये संपूर्ण तालुक्याची कार्यकारिणी अ, तयार केली जाईल आणि त्यांच्याही निवड्या नुक अ, त्यांच्याही निवडी लवकरच पार पाडण्यात येणार आहे.
अ, काय नेमकं लोकांसाठी काय करण्याचं तुमच्या समोर, जे ता- तालुक्यातील सर्वसामान्य जनता आहे, तालुक्यामध्ये जवळपास एकशे तीस एकशे एकतीस गाव आहेत, यांच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे नेमकं?
शासनाच्या ज्या अ, योजना आहेत ज्या गाव ग्रामीण पातळीवरती ज्या खऱ्या त्या चांगल्या प्रकारे अ, अवलंब क ह्याच्यामध्ये अ, त्या करून घेतल्या पाहिजेत ग्रामीण भागात ग्रा ग्रामीण भागातून त्या तितक्याशा प्रमाणामध्ये त्या योजनांची अंमलबजावणी माझ्या मते तर तेवढी चांगल्या प्रकारे दिसून येत नाही. त्या माध्यमातून त्यांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न मी ह्या माध्यमातून निश्चित करेन आणि या पदाला चांगले न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
अ, आगामी काळामध्ये काही स्थानिक स्वराज्य संस्था होतील, अ, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, विधानसभा असेल, अ, काय त्याबाबत मोर्चेबांधणी तुमची सुरू आहे का सध्या?
अ, सन्माननीय जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा पाटील हे विधानसभेच्या संदर्भात किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात जे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतील त्या मार्गदर्शनावरती आम्ही फलटण तालुक्यामध्ये काम करण्याचा निश्चित प्रयत्न करेन.
कशा प्रकारे सुरू आहे काय? अ, या व्यतिरिक्त काय अजून तुमच्याकडे काय नेमकं अ, पुढं आगामी काळामध्ये काय अ, वेगळं काय ध्येयधोरण?
आता नुकत्याच आगामी विधानसभेच्या अनुषंगानं सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा ज्यावेळेस दौरा होईल तर त्या दौऱ्यामध्ये ज्या आम्हाला सूचना मिळतील त्या पक्षाचा आदेश आम्ही पाळून फलटण तालुक्यामध्ये निश्चितपणे विधानसभेसंदर्भात आणि स्थानिक स्वराज्य संदर्भात अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात आम्ही निश्चितपणे काम करण्याचा प्रयत्न करू.
तर हे होते किसनराव काशीद पाटील. अ, खरं तर गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. एक धडाडीने काम करणारा आणि अ, उच्च शिक्षित, अ, ज्यांचं अ, आता एल एल बीत शिक्षण चालू आहे, त्या अगोदर त्यांनी पदवीधर आहेत, अ, पदविका डी एडची पदविका घेतली आहे त्यांनी आणि खूप त्यांचा दांडगा अभ्यास आहे. असे एक उच्च शिक्षित अ, पदाधिकारी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अ, मिळालेले आहेत. फलटण तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी त्यांच्यावर नुकतीच सोपवण्यात आलेली आहे. असे अ, किसनराव काशीद पाटील आपल्या समवेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.